स्पा मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करणाऱ्या अॅक्वा फॅमिली स्पा सेंटरवर कारवाई. Aqua Family Spa, The Square Commercial Complex, गाळा नंबर 9, जुनी मिल कंपाऊंड, सोलापूर या ठिकाणी मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालू असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर बातमीवरून दिनांक 21/2/2025 रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी तीन पीडित महिला मिळून आल्या. पीडितांकडून मसाज करून घेऊन त्यानंतर वेश्या व्यवसाय करून घेण्यात येत होता. सदर स्पा सेंटर हे अक्षय संजय होळकर, वय 32 वर्षे, राहणार उत्तर कसबा, सोलापूर, आरोपी नामे श्रीनिवास शंकर गुडूर, वय 32 वर्षे, हे चालविताना मिळून आले. म्हणून त्यांच्यावर पोलीस नाईक अब्दुल सत्तार पटेल यांच्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 85/2025 येथे अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कायदा 1956चे कलम 3, 4, 5, 6 सह भारतीय न्याय संहिता कलम 143(2), 3, 144(2) BNS प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडून करण्यात येत असून आरोपींना माननीय न्यायालयाने आरोपीची गुन्ह्याचे तपासकामी दिनांक 25/2/2025 पर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे. याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीर वेश्या व्यवसाय चालत असल्यास त्याबाबतची माहिती पोलिसांना द्यावी. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार व माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर दीपाली काळे, पोलीस आयुक्त गुन्हे श्री राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील पोलीस निरीक्षक महादेव राऊत, सहाय्यक फौजदार हेमंत मंटाळकर, राजेंद्र बंडगर, police head constable Mahadev Bandgar, police Naik Abdul Sattar Patel, महिला police head constable Akhila Nadaf, Sushila Nagargoje, Nafisa Mujawar, Sujata Jadhav, Seema Khogre, Aruna Parab, Usha Malge, Priya Bete, चालक दादा गोरे यांनी शिताफीने कामगिरी करून सदरचा छापा यशस्वी केला.